नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मी जयेश सुधीर डिचोलकर तुमच्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत करतो आपल्या MalvaniJayeshwithLakshmi या यूट्यूब चॅनलमध्ये. आज व्हिडिओ याच्यासाठी बनवतो की आपला दोन हजार चोवीसचा जो विधानसभेचा आमदारकीचा जो निकाल होता तो माझ्या मते तरी खूप चुकीचा लागला, म्हणजे असं मला वाटतं. कारण बघा ना, मनसेची एकही सीट नाही आली, एकही एकही सीट येऊ नये. काय एवढं वाईट होतं मनसेत? हा माणूस नेहमी महाराष्ट्राबद्दल बोलायचा ना, हा बाबा महाराष्ट्रात ही सुधारणा करू, ती सुधारणा करू, आणि याच महाराष्ट्राने याच माणसाला, आपल्या मराठी माणसाला महाराष्ट्रातच हरवलं. हा, आता कोणत्या तोंडाने आपण शिवतीर्थावर जाणार हो? आपण आपल्या अडीअडचणी घेऊन, आपले प्रॉब्लेम्स घेऊन कोणत्या तोंडाने जाणार शिवतीर्थावर? हा, काय नाही केलं या मराठी माणसाने आपल्यासाठी? प्रत्येक आपल्या महाराष्ट्रात जेवढे दुकानं होती सगळीकडे मराठ्या मराठ्या कोणी आणल्या हो? या महाराष्ट्रातील म-, माणसानेच ना, त्यांच्या शिलेदारांनीच ना. हा, मोबाईलवर कधी मराठी ऐकू यायला यायला येत होतं का हो? ते पण कोणी आणलं हो? या मनसेच्या शिलेदारांनी आणि या मनसेच्या आपले जे राजसाहेब ठाकरे त्यांच्यामुळे झालं ना ऐकू यायला. हा, आणि त्यांना आपण एक संधी नाही देऊ शकलो. त्या माणसाने अक्षरशः आपल्यासमोर हात पसरले ना, मला एक संधी द्या म्हणून, की आपण एक संधी नाही देऊ शकलो आपण आपल्या मराठी माणसाला. हा, माझी दादा कळकळीची विनंती आहे महाराष्ट्राच्या, म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या शिलेदारांना आपल्या आणि राजसाहेबांना, कोणालाही शिवतीर्थावर पाय ठेवायला देऊ नका आणि कोणत्याच कार्यालयात मराठी माणसाला उभं करू नका. हकलवून द्या सरळ. ज्यांना वोट केला ना त्यांच्याकडूनच मदत मागा, बघूया आता ते किती मदत करतात ते. हा, याच्यावरून एक गोष्ट स्पष्ट झाली की पैसा जिंकला पण माणुसकी हरली. हं? असा एकच पक्ष होता ना हो, जवळजवळ तेरा ते चौदा पंधरा वर्ष झाली या पक्षाला कधी कोणाशी युती नाही केली या पक्षाने. बाकी सगळ्या पक्षांनी युती केल्या, युत्या. हा, प्रत्येक पक्षाने ह्याची घाण काढ, त्याची घाण काढ, याला शिव्या घाल, त्याला शिव्या घाल, हेच केलं. आपल्या राजसाहेबांनी आणि त्यांच्या शिलेदारांनी कधीच हे धंदे केले नाही. ह्याची घाण काढ, त्याची, ह्याला ती, कधीच नाही. नेहमी महाराष्ट्र कसा चांगला होईल, महिलांना कशा चांगल्या म-, नोकऱ्या भेटतील किंवा आपले जे विद्यार्थी आहेत त्यांना कुठे चांगल्या कशा नोकऱ्या भेटतील, त्यांच्याबद्दल चांगले काही ना काय बोलत गेले ना. महाराजांचे किल्ले सुधारवण्याबद्दल कधी कोणाचं वाईट नाही बघितलं आणि त्यांना आपण हरवलं या महाराष्ट्रात. नाही हो, मजा ना आली. काय बोलायचं, आपल्या प्रत्येक मराठी माणसावर अन्याय होत असताना यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सगळ्या शिलेदारांनी त्यांच्या मागे उभे होते ना तेच. हा, जाऊ दे, सोडा आता काय बोलायचं, झाला निकाल तर लागलाच, एकही सीट नाही आली. म्हणजे विचार पण नाही करू शकत या गोष्टीचा की मनसेची एकही सीट नाही येऊ शकत. ठीक आहे, जाऊ दे. बघा, मी तर मराठी आहे, लालबागचा राहतो मी, कोकणातला आहे, लालबागला राहतो, हाडामासाचा मराठी माणूस आहे. मरेपर्यंत म्हणजे शेवटच्या श्वासापर्यंत आहे ना, माझं मत हे कायमचं मनसेलाच असणार आहे. ते कामं करोत किंवा न करोत, पण माझं मत कायमचं मनसेला. एवढं बोलूनच माझं मी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा विजय असो. धन्यवाद.